महान्यूज, तुमचा विश्वास,हेच आमचं ध्येय.
शहरातील जुन्या बसस्थानक परिसरात बुधवारी भरगर्दीत एक धक्कादायक प्रकार घडलाय. प्रवाशाच्या गळ्यातील तब्बल चार तोळ्यांची सोन्याची साखळी अज्ञात युवकानं लंपास केल्याची घटना समोर आली असून या घटनेमुळे प्रवासी वर्गामध्ये भीतीचं आणि संतापाचं वातावरण निर्माण झालंय. काझीम सय्यद हे आपल्या मुलीला भेटण्यासाठी बीडला जात होते. पाथर्डी बसस्थानकात पोहोचले. बीडकडे जाणाऱ्या बसची वाट पाहत असताना दुपारच्या सुमारास बस आल्यानंतर ते चढण्यासाठी गर्दीत पुढे गेले. दरवाजाजवळून बसमध्ये चढताना त्यांचा गळा मोकळा वाटल्यानं त्यांनी हात लावून तपासणी केली असता सोनसाखळी गायब झाल्याचं लक्षात आलं. त्याचवेळी त्यांनी मागे वळून पाहिलं असता एक युवक स्थानकाच्या पटांगणातून पळताना दिसला. सदर युवकानं साखळी चोरल्याचा संशय फिर्यादी सय्यद यांनी व्यक्त केला. या प्रकरणी त्यांनी पाथर्डी पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. मात्र या प्रकारानंतर बसस्थानक परिसरातील सुरक्षेच्या उपाययोजनांबाबत प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. स्थानकात ना सीसीटीव्ही कॅमेरे आहेत ना नियमित पोलीस बंदोबस्त, त्यामुळे प्रवाशांच्या सुरक्षेचा प्रश्न ऐरणीवर आलाय. या घटनेमुळे स्थानिक नागरिकांमध्ये आणि प्रवासी वर्गात तीव्र नाराजी व्यक्त होत असून बस स्थानकात सुरक्षेच्या अधिक उपाययोजना करण्याची मागणी आता जोर धरत आहे. स्थानक परिसरात वाढती गर्दी नियंत्रणासाठी अपुरी यंत्रणा आणि हलगर्जीपणा या पार्श्वभूमीवर प्रशासनानं तात्काळ लक्ष देणं आवश्यक आहे, अशी प्रतिक्रिया नागरिकांकडून व्यक्त होतीये.
कल पुणे से बारह बजे पाथर्डी बस स्टैंड पे उतरा हूँ और चार बस का इंतज़ार किया. गर्दी होने से तो मैं उधर रुका. रुकने के बाद में दो बजे एक बस आई पाथर्डी डेपो की, पाथर्डी बीड़. तो मुझे ऐसा धक्का मारे, मेरे को दरवाजे में दो चार आदमी ने पकड़ा है और धक्का मार के मुझे पैक नीचे आगे भी नहीं जाने दे रहे, पीछे भी नहीं जाने दे रहे. तो जोर से मुझे फिर मैं गाड़ी में थोड़ा भी एक पायरी चढ़ा तो मेरे गले में देखता तो चेन नहीं है. जब मैं नीचे उतरा तो ऐसा भागते चले गया एक लड़का. फिर पुलिस स्टेशन आके कंप्लीट करा हूँ. डिपार्टमेंट भी आए उधर, चौकसी किए, लेकिन कुछ हमको कुछ मिला नहीं उधर. हम चौकसी करते करके ऐसा बोल रहे. डिपार्टमेंट ने हमारी चेन की अरेंजमेंट करके देना, जल्दी से जल्दी सोय करना.